आज आहे हनुमान जयंती. हनुमान जयंतीच्या तुम्हा सगळ्या ताईंना खूप खूप शुभेच्छा. आणि काल जे मी तुम्हाला म्हटलं की अर्जंटचं ब्लाऊज आलं होतं ते बघा शिवून रेडी झालेलं आहे आणि त्याची साडीसुद्धा जस्ट आत्ता हात फॉलवरून आलेली आहे. हात शिलाई म्हणते, हात शिलाई असतेच याला, पण फॉल पिकोवरून आलेले आहे. ऑर्गेन्झामध्ये साडी आहे सिल्वर बॉर्डरची आणि त्याचा ब्लाऊज हा असा आहे, बॉर्डरला मॅच केलेला आहे कलर जो आहे तो. आता ब्लाऊज कसा शिवला आहे ते सांगते. रात्री खूप लेट झाला हा ब्लाऊज, दोन वेळा अर्धवट अर्धवट ठेवावा लागला, कारण दुसरे ब्लाऊज शिवून हात शिलायला द्यायचे होते. सो हा ब्लाऊज मला दोन वेळा मशीनला लावलेला अर्धवट काढून ठेवायला लागला. एकदा अस्तर जोडल्यानंतर शिवायला घेतला, त्यानंतर पुढचा भाग पाठीमागचा तयार केला आणि मग ठेवला, पुन्हा मग स्लीव जोडायला घेतला, पुन्हा काढून ठेवला आणि मग नंतर याला फायनली झीप वगैरे लावून पॅक केलेला आहे. तर हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, थर्टी एट तो थर्टी नाईन साईजचा ब्लाऊज आहे, बोट नेक आहे आणि साईड झीप लावलेली आहे. त्यामुळे हा ह्याचा हात शिलाई आणि हुकलुकचं काम माझं वाचलेलं आहे, काम लवकर झालेलं आहे. तर ही अशी अर्जंटची ऑर्डर आत्ता न्यायला त्या क्लायंट येतात. जस्ट त्यांचा कॉल आला होता की ऑर्डर रेडी आहे का, तर म्हटलं हो या, रेडी झालेलं आहे तुमची ऑर्डर. सो कधीतरी आपल्या कामातून असे क्लायंट सांभाळावे लागतात, त्यामुळे ज्यांचं झालेलं नाही आहे त्या ताईंनी मला प्लीज मेसेज करू नका की आमचं अगोदर देऊनसुद्धा लवकर झालेलं नाही आणि यांचं काल आलं तरी मी तुम्ही यांना तयार करून दिलेलं आहे. सो कधी कधी एखाद्याची एमर्जन्सी असते, काही गडबड असते, ती सांभाळावी लागते, त्यामुळे मला सुद्धा हे एक्स्ट्राचं काम करावं लागतं. <laughs> पैसा येतो त्यात काय वांदा नाही, पण काम आहे ते एक्स्ट्राचं करावं लागतं. सो प्रत्येकाचं काम वेळेनुसार करून दिलं जाईल. बाय.